नमस्कार, AP crime news, Anand Jadhav, Baramati प्रतिनिधी. बारामतीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाईपलाईनची कामं चाललेली आहेत. ते टेंडरप्रमाणे न होता ते वरचीवर पाईपलाईन टाकत आहे आणि बारामती तालुक्या व शहरमध्ये जागोजागी पाईपलाईन फुटत आहे. कुठं बघा तिथं पाण्याची गळती होत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, पुण्याचे अधिकारी, कार्यकारी अभियंता यांना मी भेटून 11 तारखेला लेखी पत्र आणलेलं आहे की बारामतीमध्ये चुकीच्या पद्धतीने काम चाललं आहे, तुम्ही यात लक्ष घाला. त्यांनी मला लेखी पत्र दिलेलं आहे. आम्ही पाहणी करतो, स्थळ पाहणी करतो, तरीसुद्धा लेखी पत्र देऊन सुद्धा बारामतीतले काही अधिकारी व बारामतीतल्या नेते मंडळीला भेटून चुकीच्या पद्धतीने काम चाललेलं आहे. बारामतीमध्ये तांदवाडी म्हणून एक एरिया आहे. तांदवाडीमध्ये जास्तीत जास्त पाईपलाईन फुटत आहे पाण्याची आणि तांदवाडीमध्ये मेन चौकामध्येच वरचीवर पाईपलाईन टाकलेली आहे. आणि वरचीवर पाईपलाईन टाकायचं कारण काय की जेणेकरून ती परत फुटली पाहिजे, परत फुटून परत पाण्याची गळती होऊन त्यांनाच काम भेटलं पाहिजे, असं ह्या चुकीच्या पद्धतीने काम चाललेलं आहे. आम्ही शासनाच्या अधिकाऱ्याला पत्र दिलेत, त्यांना व्हॉट्सअपला सगळं पाठवलेलं आहे, लेखी पत्र लिहून आणलेलं आहे त्यांच्याकडनं, तरीसुद्धा बारामतीमध्ये. आणि विशेष म्हणजे आम्ही जर असं बोलायला गेलो तर काय म्हणतात, स्थानिक नेते मंडळी आम्हाला दमबाजी करतात का, तुझा काय संबंध, तू कोण बोलणार. आता शासनाचा मी आज शासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं की आम्ही स्थळपाणी करतो आणि ती बी लेखी पत्र देणारे अधिकारी कार्यकारी अभियंता पुणा यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की बाबा बारामतीचे चुकीचं काम चाललं आहे, आम्ही त्याची स्थळपाणी करून चांगल्या पद्धतीने काम करू.